नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शैक्षणिक स्वराज यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण अभ्यासणार आहोत जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा 2025 यामधील नवीन घटक आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत, तो म्हणजे कोनाचे प्रकार व त्याचे उपयोजन. तर यामध्ये स्वाध्याय क्रमांक 11 मधील सराव प्रश्न आपण समजून घेणार आहोत. मित्रांनो, कोन व कोनाचे प्रकार आपण यापूर्वी अभ्यासलेले आहेत. आता त्यावर आधारित प्रश्न कसे सोडवायचे आहेत त्याचं संपूर्ण मार्गदर्शन या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग स्वाध्याय 11 मधील पहिला प्रश्न. प्रश्न पहिला, पुढीलपैकी सरळ कोनाचे माप कोणते आहे? मित्रांनो, आपला कोनाचे प्रकार माहिती असायला पाहिजेत. लघुकोन, ज्या कोनाचं माप 0 ते 90च्या दरम्यान असते तो कोन म्हणजे लघुकोन. त्यानंतर काटकोन, बरोबर 90 अंशाचा जो कोन असतो तो काटकोन असतो. त्यानंतर 90 अंशापेक्षा जास्त व 180 अंशापेक्षा कमी असणारा जो कोन आहे तो विशाल कोन आहे. आणि बरोबर 180 मापाचा जो कोन आहे त्याला आपण सरळ कोन असे म्हणतो. म्हणजे आपल्याला सरळ कोनाचे माप विचारलेले, मग सरळ कोनाचे माप किती असणार आहे? 180 अंश, म्हणजे पर्याय क्रमांक बी हे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो. आता बघा प्रश्न दुसरा, पुढीलपैकी कोणती आकृती प्रविशाल कोन दर्शवते? बघा या ठिकाणी सुद्धा आपला कोनाचे प्रकार माहिती असणं गरजेचे आहे. आपण यापूर्वी बघितलं की 180 मापाचा कोन हा सरळ कोन असतो. आता आणि 180 ते 360च्या दरम्यान जे कोनाचं माप असतं त्याला आपण प्रविशाल कोन म्हणतो. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की 180पेक्षा जास्त आणि 360पेक्षा कमी मापाचे जे कोन आहेत ते प्रविशाल कोन आहेत. मग या ठिकाणी बघा, पहिला कोन जर बघितला तर हा 90पेक्षा लहान म्हणजे लघु कोन आहे. दुसरा कोन 90पेक्षा मोठा आहे परंतु 180पेक्षा लहान आहे म्हणजे हा विशाल कोन आहे. आणि जो तिसरा प्रकार आहे हा 180 सरळ कोनापेक्षा सुद्धा मोठा आहे, बरोबर आहे, म्हणजे हा प्रविशाल कोन आहे. प्रविशाल कोनाची आकृती आपल्याला या ठिकाणी ऑप्शन नंबर सी मध्ये दिसते, म्हणजे आपलं उत्तर जे ऑप्शन क्रमांक सी हे आहे. आणि डी जर बघितला तर तो 90 अंशाचा कोन म्हणजे काटकोन आहे. बघा प्रश्न तिसरा, टिंबटिंब कोन रेषा तयार करतात. बघा रेषा तयार होण्यासाठी एकाच आरंभबिंदूतून दोन विरुद्ध वेगवेगळ्या दिशेला जाणारे जे किरण आहे त्यांच्यापासून कोन तयार होतो. अजून पर्यायामध्ये जाऊया. बघा दोन रेषा चुकीचा आहे, दोन रेषाखंड हे पण चुकीचं आहे, दोन किरण परंतु एकाच आरंभ बिंदूतून असं लिहिलेलं नाही म्हणजे हे उत्तरसुद्धा चुकीचं आहे. आता सामायिक बिंदूतून जाणारे दोन रेषाखंड किरण तयार कोन तयार करतात म्हणजे कसं बघा या ठिकाणी हा एक सामायिक बिंदू असेल आणि याच्यातून जाणारे जे दोन रेषाखंड आहे, समजा अशा पद्धतीने हा एक रेषाखंड इकडे जातो, त्याला आपण ए आणि बी नाव देऊया, रेषाखंड ए बी. आणि असा दुसरा रेषाखंड जर या सामायिक बिंदूतून जात असेल बघा तर हा पी आणि क्यू, तर हे जे दोन रेषाखंड आहेत या ठिकाणी कोन तयार करतात. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे की टिंबटिंब कोन तयार करतात, तर सामायिक बिंदूतून जाणारे दोन रेषाखंड कोन तयार करतात. बघा मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ उपयुक्त वाटत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा, तसेच मित्रांमध्ये सुद्धा शेअर करायला विसरू नका.
बघा पुढचा प्रश्न आहे, कात्रीच्या जोडलेल्या पात्यामध्ये पुढीलपैकी कोणता कोन तयार होणार नाही? बघा कात्री आपल्याला माहीत असली पाहिजे की अशा पद्धतीने एका बिंदूतून जाणारी ही अशी कात्रीची आकृती असते. बघा सर्वांनी कात्री पाहिलेली आहे. सोपा असा प्रश्न आहे. बघा दोन रेषाखंड आणि या ठिकाणी कात्रीची जी पाते जर आपण म्हटलं त्याला तर हे जी पाते आहे यांच्यामध्ये कोणता कोन तयार होणार नाही. जर आपण सरळ केलं तर या ठिकाणी लघु कोन तयार होतो, विशाल कोन तयार होतो, काटकोनसुद्धा तयार होतो. तर त्यामध्ये जो कोन तयार होणार नाही तो कोणता आहे तर विशाल कोन या ठिकाणी तयार होणार नाही. ऑप्शन नंबर 1 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. बघा मित्रांनो पुढचा प्रश्न बघूया आता. पुढीलपैकी कोणत्या घड्याळाच्या दोन काट्यामध्ये काटकोन तयार झाला आहे? बघा या ठिकाणी बघायचं आहे आपल्याला 12 आणि 3, प्रत्येक 12 ते 1च्या मध्ये 30 अंशाचं माप असतं. 1 ते 2मध्ये 30 आणि याच्यामध्ये 30 म्हणजे 30 30 60 आणि 30 90 अंश या ठिकाणी पर्याय क्रमांक ए मध्ये तयार झाला, म्हणजे काटकोन हा 9 पर्याय क्रमांक ए मध्ये तयार झालेला आहे. आता जर तुम्ही पर्याय क्रमांक बीचा विचार केला तर इथं आपल्याला काटकोन तयार झाल्यासारखा वाटतो, बट he जी स्थिती ही 5:45ची आहे, बरोबर आहे. म्हणजे 6 वाजण्याला अजून 15 मिनिटे बाकी आहे. मग या अशा वेळेस हा जो काटा आहे तर हा 6च्या थोडा पाठीमागे असणार आहे. या ठिकाणी 90 अंशापेक्षा जास्त मोठा कोन आहे, म्हणजे हे उत्तर आपलं नसणार आहे. बघा आता पुढचा प्रश्न आहे सहावा, मध्यान्होत्तर 3:45 वाजता घड्याळाच्या मिनिट काटा व तास काट्यामध्ये कोणता कोन तयार होतो? बघा हा सोपा प्रश्न आहे, हा तुम्ही आकृतीच्या सहाय्याने सुद्धा सोडवून बघू शकता. आपल्या सर्वांना घड्याळ माहिती आहे. जर आपण घड्याळामध्ये जर बघितलं तर अशा पद्धतीत साधारणतः आपलं घड्याळ असतं, बरोबर आहे. तर आपल्याला घड्याळ या ठिकाणी हे प्रश्न सोडवताना तुम्ही असा लॉजिकचा उपयोग करू शकता. 12 3 6 आणि 9. तर आपल्याला वेळ काय दिलेली आहे 3 वाजून 45 मिनिटे, म्हणजे या ठिकाणी 3च्या पुढे 4 5 आणि 6, 7 8 आणि 9, 10 11 आणि 12, 1 आणि 2. तर वेळ दाखवायची आपल्याला 3:45, म्हणजे 3च्या पुढे या ठिकाणी बघा कुठेतरी काटा असेल या ठिकाणी, बरोबर आहे. आणि 45 म्हणजे या ठिकाणी 9. बघा नक्कीच हा जो कोन आहे हा काटकोनापेक्षा मोठा आहे, म्हणजे विशाल कोन या ठिकाणी तयार होतो. ऑप्शन नंबर सी हे या प्रश्नाचं अचूक उत्तर येतं. या ठिकाणी विशाल कोन तयार होतो. आता पुढचा प्रश्न बघूया आपण, पुढीलपैकी कशामध्ये कोनाचा उपयोग केला जात नाही? बघा आता कोन आपल्याला उपयुक्त कोणत्या ठिकाणी होत नाही त्याचं आपल्या ठिकाणी उत्तर द्यायचं आहे. बघा दोन रेषाखंडामधील वळणाचे प्रमाण काढताना आपण कोन मोजतो.
त्यानंतर सागराची खोली मोजणे हे मात्र आपण सोनार पद्धतीने मोजतो. तर या ठिकाणी आपल्याला कोणाचा उपयोग होत नाही. इमारतीचे मोजमाप काढण्यासाठी आपल्याला कोन लागतो आणि क्रीडा स्पर्धेसाठी सुद्धा आपण कोणामध्ये क्रीडा स्पर्धेचे मापं घेत असतो. म्हणजे याचं उत्तर येईल बघा मित्रांनो, या ठिकाणी बी उत्तर आहे, परंतु पर्याय बी याचं उत्तर नाही. पर्याय एमध्ये काय ए व सी दिलेलं आहे, पर्याय बीमध्ये ए व डी दिलेलं आहे आणि हे बी कुठं दिलं तर पर्याय सीमध्ये दिलं. म्हणजे असे उत्तर निवडताना सोपा प्रश्न असतो, परंतु आपलं चुकू शकतं. त्यामुळं याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, फक्त बी अशा पद्धतीने. आता पुढचा प्रश्न आहे, सोपा प्रश्न आहे, अतिशय तुम्हाला सगळ्यांना सहज येईल, कारण पाठांतरावर आधारित असा प्रश्न असू शकतो. बघा, पूर्ण कोनाचे माप किती असते? तर पूर्ण कोनाचे माप हे 360 अंश असते आणि शून्य कोनाचं माप 0 असते. बघा, शून्य आणि पूर्ण कोन ओळखताना बऱ्याचदा आपली गोंधळ होते. जर हा पहिला किरण असेल आणि जर या ठिकाणी काहीच दाखवलेलं नसेल तर हा शून्य कोन आहे, आणि जर असा दाखवलेला आहे आणि या ठिकाणाहून असं कोनाचं माप असं दाखवलेलं आहे तर हा मात्र पूर्ण कोन आहे. हा 360 मापाचा असतो आणि हा 0 अंश मापाचा असतो. तर आपल्याला पूर्ण कोनाचं माप विचारलेलं आहे, ते असतं 360 अंश, म्हणजे पर्याय बी, ऑप्शन नंबर बी हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. मित्रांनो, पुढचा प्रश्न बघा, सोबतच्या आकृतीतील बघा, सोबतच्या आकृतीतील कोनांची संख्या मोजायची. बघा, जेव्हा केव्हा असा प्रश्न असतो तर हा प्रश्न सोडवण्याचं एक सोपं आणि सरळ असं लॉजिक आहे मित्रांनो. मी तुम्हाला सांगतो की दिलेल्या कोनांची संख्या मोजायची. बघा किती आहेत, 1 2 3 4 किरण आहेत, परंतु कोन किती झाले 3, 1 2 3, 3 कोन आहेत, म्हणजे 3 लिहायचे आणि त्याची पुढची संख्या लिहायची, गुणेला पुढची संख्या, 3ची पुढची संख्या 4 भागीला 2. आपण याला त्रिकोणी संख्या सुद्धा म्हणतो. बघा कसं सोडवता येईल, बे एक बे, बे दुने 4, 3 दुने 6, म्हणजे या ठिकाणी या कोनांची संख्या किती आहे, 6 आहे. पर्याय क्रमांक डी हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. बघा मित्रांनो, शेवटचा प्रश्न आहे या ठिकाणी, सोबतच्या चौकोनात किती कोन तयार झाले आहेत? अतिशय सोपा आहे. सोबतची आकृती जी आयताचे एकूण कोन किती असतात तर 4 कोन हे आयताचे असतात, बरोबर आहे, मूलभूत 4 कोन. आणि मधल्या ज्या रेषेमुळं आहे कर्णामुळं अजून 2 कोन तयार झाले, 1 2 3 आणि 4, म्हणजे 4 अधिक 4 एकूण 8 कोन या आकृतीमध्ये आपल्याला मिळतील. आणि ऑप्शन नंबर डी हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आपल्याला या ठिकाणी सांगता येते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच तुमच्या मित्रांमध्ये सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, आपण पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा शैक्षणिक स्वराज यूट्यूब चॅनल. Thank you.